एक बार मैने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून हे असंच पाहिजे. राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये शब्दाला महत्व पाहिजे. लोक बोलले पाहिजे, हा दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. पद काय येतात जातात हो, पुन्हा येतात. बाळासाहेब सांगायचे, सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पण एकदा नाव गेलं की पुन्हा येत नाही. पद वर खाली होत असतात. पण मला जी ओळख आज या महाराष्ट्रामध्ये मिळाली आहे, मगाशी कोणतरी सांगितलं की या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणींचा, करोडो लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ, ही ओळख मोठी आहे. जिकडे जातो तिकडे कार्यक्रमाला, काल पण गेलो होतो संगमनेरला, लाडक्या बहिणी आल्या ओवाळायला, राखी बांधायला, याच्यापेक्षा काय पाहिजे? हे प्रेम. तुमच्याकडे सत्ता, प्रॉपर्टी, पैसा किती आहे हे कोणी मोजत नाही, पण तुमच्या मागं जनता किती आहे, तुमच्या मागं जनतेचे आशीर्वाद किती आहे, जनतेचं प्रेम किती आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ते प्रेम कमवण्याचं काम या सर्वसामान्य कार्यकर्ता एकनाथ शिंदेने कमवलंय, मिळवलंय, याचा अभिमान मला आहे.